नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता फक्त बाराशे रुपये भरा आणि कुठेही मनसोक्त फिरा. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एस टी बसच्या या अप्रतिम योजनेबद्दल तुम्हाला माहिती आहे का? Lalpari म्हणजेच आपली एस टी बस ही महाराष्ट्राची जीवनदायिनी आहे. आज प्रवासाचे अनेक साधन उपलब्ध आहेत, तरी पण सर्वसामान्य माणसाची पहिली पसंती परीने असते. लाल परीने प्रवास करण्याची स्वस्त आणि मस्त प्रवासी एस टी बसच्या माध्यमातून करता येतो, म्हणून प्रवासी लाल परीला इतकं महत्त्व देतात. प्रवाशांची संख्या आणि लाल परीचे महत्त्व बघता एस टी महामंडळ म्हणजे M S R T C प्रवाशांच्या सोयीसाठी वेळोवेळी नवीन योजनांची घोषणा करत असते. या योजनेचे म्हणजे नाव कुठेही मनसोक्त प्रवास योजना. प्रवाशांना सोबत मैत्रीपूर्ण जिव्हाळ्याचे नाते निर्माण व्हावे, हे प्रवाशांना कमी खर्चामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जसे की पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ फिरता यावं यासाठी महामंडळाने प्रवाशांसाठी कुठेही मनसोक्त प्रवास योजना ही सुरू केली आहे. M S R T C holiday pass स्कीमची ही कुठेही मनसोक्त प्रवास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आजही उत्तम पद्धतीने चालवत आहे. आता या योजनेमध्ये काय सुविधा प्रवाशांना मिळतात आणि किती रुपयामध्ये प्रवाशांना या M S R T C holiday pass scheme योजनेचा पास काढता येतो, कोणकोणत्या प्रकारच्या एस टी बस यामध्ये असणार आहेत, याबद्दल सर्व माहिती आपण सविस्तर आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या योजनेमध्ये प्रवाशांना सात दिवस किंवा चार दिवस याप्रमाणे दोन वेगवेगळ्या पासेस देण्यात येतात. या पासेसमध्ये दोन प्रकारचे पासेस प्रवाशांना घेता येतात. साध्या बस सेवेच्या पासमध्ये प्रवाशांना सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी म्हणजे साधी एस टी बस, जलद एस टी बस, रातराणी शहरी आणि यशवंती बसमध्ये प्रवास करता येतो. याशिवाय राज्य आणि आंतरराज्य मार्गावर सुद्धा हा पास वापरला जाऊ शकतो. निमाराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आले नसले तरी शिवशाही बस सेवेसाठी देण्यात येणाऱ्या पास शिवशाही बस सेवेसोबतच साधी S T bus, निमाराम bus, non A C bus, sleeping आणि चेअर या सर्व बसेसमध्ये शिवशाहीचा ही पास प्रवाशांना वापरता येतो. विशेष म्हणजे शिवशाहीचा पाससुद्धा राज्यात तसेच इतर राज्य मार्गावर वापरला जाऊ शकतो. कुठेही मनसोक्त प्रवास या योजनेअंतर्गत चार दिवसाच्या आणि सात दिवसाच्या पाससाठी वर्षातून दोन फेऱ्या म्हणजे दोन वेळा निश्चित करण्यात आले येतात. यामध्ये पंधरा ऑक्टोबर ते चोवीस जून हा गर्दीचा काळ असतो, तर पंधरा जून ते चौदा ऑक्टोबर हा कमी गर्दीचा काळ असतो. त्यामुळे दोन्ही हंगामामधील पासच्या किमतीमध्ये फरक असू शकतो, असं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हटले आहे. या योजनेमध्ये देण्यात येणारे पास दहा दिवस अगोदर प्रवाशांना घेता येतात. या पासची व्हॅलिडिटी पहिल्या दिवशी रात्रीचे बारा वाजल्यापासून तर शेवटच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत असते. आंतरराज्य प्रवास आणि महाराष्ट्रामधला प्रवास याची व्हॅलिडिटी सारखीच असते. या M S R T C holiday pass scheme योजनेचा प्रवास पास कुठे व कसा काढायचा? ज्या प्रवाशांना या M S R T C holiday pass scheme योजना संदर्भात पास काढायचे आहे, त्यांनी आपल्या गावाच्या किंवा आपल्या जवळच्या एस टी बस स्थानकामध्ये म्हणजे आगारामध्ये जाऊन त्या ठिकाणी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रासोबत त्या ठिकाणी गेल्यानंतर तेथील कर्मचारी तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये पास बनवून देतात. त्यामुळे पास काढायला असल्यास जवळच्या एस टी स्थानकामध्ये जाऊन संपर्क साधावा किंवा तुम्ही त्यांच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. मित्रांनो, हॉलिडे पास स्कीम पाससाठी येणारा खर्च किती असणार आहे? साध्या बस पाससाठी सात दिवसाचा खर्च आहे मोठ्या लोकांसाठी दोन हजार चाळीस रुपये तर बारा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये इतका आहे. शिवशाहीच्या बसचा पाससाठी हा खर्च मोठ्या लोकांसाठी तीन हजार तीनशे तीस रुपये तर बारा वर्षापर्यंतच्या मुलांना पंधराशे वीस रुपये इतका आहे. आणि चार दिवसाच्या पाससाठी साध्या बस सेवेसाठी मोठ्या लोकांचा खर्च अकराशे सत्तर रुपये तर बारा वर्षाच्या मुलांना पाचशे पंच्याऐंशी रुपये एवढा खर्च लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.